वंचित बहुजन आघाडी, मी raver तालुका अध्यक्ष. मी आपल्या रा निंभोरा पोलीस स्टेशनमध्ये आज या वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून जे अवैध धंदे सुरू आहेत त्या संदर्भात आम्ही कार्यकर्त्यांनी, महिला कार्यकर्त्यांनी मिळून एक निवेदन दिलेलं आहे आणि या खिर्डी परिसर परिसरातील, निंभोरा परिसरातील जे काही सट्टापत्ता दारूचे धंदे सुरू आहेत ते तात्काळ बंद करण्यात यावी अशी आम्ही निंभोरा पोलीस स्टेशनचे ए पी I उपनिरीक्षक साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनावरती त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही या तुमच्या निवेदनाची दखल घेऊ आणि दखल घेतल्याच्या नंतर तुम्हाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आज त्या आश्वासनाच्या वरती आम्ही भरोसा करून काही दिवस आम्ही त्या साहेबांची वाट बघू आणि त्यांनी जर तसं नाही केलं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हाभरातून आम्ही पदाधिकाऱ्यांना घेऊन इथे मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि हे आंदोलन लोकशाही मार्गाच्या मार्गाने अवलंबून असेल, लोकशाही मार्गाने हे आंदो अवलंब आंदोलन केलं जाईल आणि या आंदोलनाचा परिणाम काही झालाच तर या निंभोरा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक साहेब हे जबाबदार राहतील, शासन प्रशासन हे जबाबदार राहतील, हेच मी आज इथे सांगू इच्छितो.